You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. चौधरी महिला मंडळ होळी हनुमान मंदिर नांदेडच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. नांदेड शहरातील ऐतिहासिक परिसरातील होळी हनुमान मंदिर येथे चौधरी महिला मंडळाच्या वतीने आज दिनांक 17/1/2024 रोजी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाची सुरुवात देवीची पूजा करून झाली. सर्व सुहासिनी महिलांचा चौधरी महिला मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सुहासिनी महिलांनी वाणाची देवाणघेवाण झाली व स्नेही भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सुवासिनी महिलांनी उखाणे घेतली. या कार्यक्रमाचे सुंदर सजावट व वर्षभरातील प्रत्येक सणाचा देखावा आपल्या रांगोळीतून सादर केला. या कार्यक्रमाला होळी हनुमान मंदिर परिसरातील शेकडो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन चौधरी महिला मंडळ होळी हनुमान मंदिर नांदेडच्या वतीने करण्यात आले होते. सौ मथुराबाई दासराव चौधरी, सौ अहिल्याबाई बाबूराव चौधरी, कमलबाई विश्वनाथ चौधरी, रत्नमाला जनार्दन चौधरी, सौ द्वारकाबाई प्रभाकर चौधरी, सौ कमलबाई विश्वनाथ चौधरी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर आभार सौ नम्रता योगेश चौधरी यांनी मानले.
प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आम्ही आज होळी भागामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. होळी हे सगळ्यात नांदेड शहरामध्ये सगळ्यात जुने ठिकाण आहे. इथे विविध पर्यटन स्थळे पण आहेत, जसे की किल्ला आणि नरसिंह मंदिर, मारुती मंदिर आहे. आणि आम्ही इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्या सगळ्या वाणांची देवाणघेवाण वगैरे करत आहेत. आम्ही इथे वेगवेगळा दिखावा साजरा केलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे सांगायचं आहे की या हळदी कुंकवाच्या माध्यमातून 22 जानेवारीला आपल्या अयोध्येमध्ये मोठा सण साजरा होणार आहे. तसंच आपण सर्वांनी पण तो सण साजरा करावा. सगळ्यांनी दीप प्रज्वलित करावेत आणि दिवाळीसारखा मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करावा.
माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण भारतातील प्रमुख सणापैकी हा एक सण आहे. हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला साजरा करण्यात येतो. या दिवशी सूर्यनारायण मकर राशीकडे प्रवेश करतो व दिवस तिळा तिळानं वाढत जातो. या दिवशी सुवासिनी एकमेकींना आपल्या घरी बोलून हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हळदी कुंकू लावून एकमेकींना छोटीशी भेटवस्तू म्हणून वाण दिल्या जाते आणि एकमेकीतला गोडवा कायम वाढत जावा म्हणून तिळगुळ देऊन एकमेकींचं तोंड गोड केलं जाते. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही हा छोटासा आम्ही चौधरी परिवाराने हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि डेकोरेशनही केलेलं आहे आणि या डेकोरेशनमध्ये आम्ही सर्व सणांची माहिती रांगोळी माध्यमातून दिलेली आहे.
दोन वाट्या सासर सुदर्शन रावांचं नाव घेते चौधराची सून.
दोन वाट्या सासर आणि माहेर, सुनील रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
या ठिकाणी रंगलेला हा हळदी कुंकाचा कार्यक्रम कमलताई चौधरी आणि त्रिवेणाताई औसेकर यांचा आहे. त्यांनी खूपच अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी हळदी कुंकाचं वाण केलेलं आहे. तसेच नाश्त्याची सोय पण या ठिकाणी केलेली आहे आणि डेकोरेशन पण अतिशय चांगलं लक्ष्मीचं या ठिकाणी केलेलं आहे. पण सर्व सणापैकी हा एक बायकांचा सर्वात चांगला आणि चांगला सण असतो आणि यामध्ये नाव घेतल्याशिवाय तर या ठिकाणी सौभाग्य कंप्लीट तर होतच नाही. तर त्यामुळे सर्वांचा आग्रह असतो, मी या ठिकाणी उखाणं घेते. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, सतीश रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
सर्वप्रथम सगळ्यांना मकर
दूध में जब चावल पकते हैं उसे खीर कहते हैं, राजू जैसे पति मिले उसे तकदीर कहते हैं.
लिंग जंगमाची सेवा, कैलासरावांचं नाव घेते सुवासिनींचा मेवा.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, मच्छिंदरचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
नीलवर्ण आकाशात चमकला शशी, सुभाषरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.